हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमच्या सगळ्यांची लाडकी रेश्मा, रेश्माज किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत chikenpulao कसा बनवायचा. चला तर मग बघूया आपण चिकन पुलावसाठी काय काय साहित्य घेतलंय आणि ही रेसिपी मी कशी बनवलेली आहे. चिकन बनवण्यासाठी मी अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलेलं आहे. ते स्वच्छ धुवून घ्यायचं. मग आपण अद्रक लसूणची पेस्ट, दही, गरम मसाला, हळद, लाल तिखट, घरगुती मसाला, चिकन मसाला, हिंग असं बेसिक साहित्य घेतलेलं आहे. आता आपण अद्रक लसूणची पेस्ट, हळद, हिंग, मीठ, लाल मसाला, तिखट मसाला आणि चिकन मसाला असे सगळे मसाले घालून चिकन चांगलं मॅरिनेट करायला अर्धा तास ठेवून देणार आहोत. चिकन मॅरिनेट होईपर्यंत आपण भात बनवून घ्यायचा आहे. या पुलावासाठी मी बासमती तांदूळ वापरलेला आहे. तुमच्याकडे जर बासमती तांदूळ नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जो अवेलेबल आहे तोही तांदूळ वापरू शकता. आता आपण हा चिकन मॅरिनेट करायला ठेवूया. राईस बनवण्यासाठी मी अर्धा तास आधी एक पेला इतकं तांदूळ धुवून स्वच्छ भिजत ठेवला होता. त्याच्यानंतर आपण त्याला फोडणी देण्यासाठी मी तूप वापरलेलं आहे आणि खडे मसाले वापरले आहेत, जसं की तमालपत्र, लवंग, दालचिनी, काळी मिरी असं सगळं जे तुमच्याकडे अवेलेबल असेल, जिरं वगैरे ते घालायचं आणि तुपामध्ये टाकून चांगलं हलवून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि मीठही घालायचं. पुलावचा भात बनवताना किंवा बिर्याणीचा भात बनवताना पाण्यामध्ये आपण मीठ जरा जास्तच घालून घ्यायचं, कारण भाताला चांगला फ्लेवर आणि मिठाचा आपल्याला स्वाद आला पाहिजे. नाहीतर काय होतं की मीठ कमी लागतं, त्याच्यामुळे भात बनवताना थोडंसं मीठ जास्त घालायचं आणि चांगलं उकळं येऊन द्यायची पाण्याला. पाण्याला चांगली उकळ आली की मग आपण त्याच्यामध्ये भिजवलेले तांदूळ घालून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये मी लिंबूसुद्धा पिळलेला आहे. लिंबू घातल्यामुळे काय होतं, भाताचा रंग चांगला पांढरा शुभ्र येतो आणि फ्लेवरही छान येतो, म्हणून लिंबू घालायचा. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. आता तांदूळ घालून पुन्हा एकदा मी उकळ येण्यासाठी ठेवलेला आहे. अशा प्रकारे आपण भात शिजवून घेऊ आणि मग भात शिजला की आपण त्याच्यातलं पाणी काढून घेऊ. आता भात शिजेपर्यंत मी मॅरिनेट करायला ठेवलेलं चिकन आता चांगलं शॅलो फ्राय करून घेणार आहे. त्याच्यासाठी मी एका फ्राय पॅनमध्ये तेल घातलेलं आहे आणि बटरही घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जे मॅरिनेट केलेलं आहे ते चिकन घालून चिकन चांगलं शिजून द्यायचं आणि चांगलं फ्रायही करायचं. चला तर मग बघा पुढे ही रेसिपी मी कशी करते.
चिकन फ्राय होईपर्यंत एकीकडे मी पुलावची तयारी करून घेतली. जसं की कांदा उभा कापून घेतलाय, लसूण कापून घेतलाय, टोमॅटो कापून घेतलाय, कोथिंबीर असं सगळं कापून घ्यायचं आणि एक मोठा टोप एका बाजूला गरम करायला ठेवायचा. मग टोप गरम झाला की मग त्याच्यामध्ये आपण तेल आणि बटर घालून घेणार आहोत. मग तेल आणि बटर चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये कापलेला लसूण घालून घ्यायचा आहे. लसणाचा थोडासा रंग बदलला की मग आपण त्याच्यामध्ये कांदा घालून घेणार आहोत आणि कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये मी शिमला मिरचीही वापरली आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण टाकली तर छान लागते आणि भाजीही आपल्या पोटात जाते, म्हणून शिमला मिरची टाकायची. मटार असेल तर मटारही टाकू शकता.
आता कांदा लवकर शिजावा आणि त्याचा रंग लवकर ब्राउनिश व्हावा याच्यासाठी मी त्याच्यामध्ये मीठ घातलंय. मीठ घातल्यामुळे कांदा पटपट शिजतो आणि चांगला कांद्याचा ब्राउनिश रंग आला की मग आपण त्याच्यामध्ये शिमला मिरची, अद्रक लसूणची पेस्ट, टोमॅटो हे सगळं घालून छानपैकी परतून घेणार आहोत. कांदा, टोमॅटो, शिमला मिरची छानपैकी परतून झाली की आपण तिला एका बाजूला करून घ्यायचं. मग त्यातलं जे तेल असतं ते मध्ये जमा होतं आणि त्याच्यात मी थोडासा बटरही घातलेला आहे आणि थोडंसं अर्धा चमचा तेल घातलं आहे. मग त्या तेलामध्ये आपण लाल तिखट, घरगुती मसाला, गरम मसाला आणि बिर्याणी मसाला असे मसाले घालून पुन्हा एकदा सगळं मिश्रण एकत्रित करून घेणार आहोत. मग आपण जे चिकन फ्राय करून घेतलं होतं तेही ह्याच्यामध्ये घालून चांगलं फ्रा एकत्र करून घेणार आहोत. इथे मी अंडीसुद्धा घेतलेली आहेत. आमच्या घरात उकडलेली अंडी पुलावमध्ये किंवा बिर्याणीमध्ये आवडतात आणि आवडीने खाल्ली जातात म्हणून मी घालते. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करा, पण एकदा घालून नक्की बघा, खूप छान लागतात. अंडी उकडून साल काढून तिचे तुकडे करून घ्यायचे आणि मग चांगलं एकत्रित करून घ्यायचं. आता मी जो टोप घेतला होता तो जरा मला छोटा झाला आणि त्याच्यामध्ये जर राईस घातला असता तर छानपैकी मला हलवायला मिळालं नसतं, म्हणून मी इथे टोप चेंज केलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही आधीच मोठा टोप घ्या, म्हणजे तुम्हाला हे अशी डबल मेहनत करायला लागणार नाही. आता सगळं मिश्रण आणि भात आपण छानपैकी एकत्र करून घेणार आहोत आणि छानपैकी मिक्स करून घेणार आहोत आणि मग आपण आपला पुलाव सर्व करणार आहोत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. Reshma's Home kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या व्हिडिओ पाहत राहा. Thank you so much.